साडेसातीतून मुक्ती मिळवण्यासाठी नंदुरबार तालुक्यातील शनी मंदिरात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली पूजा. शनिदेवाचे साडेसाती मुक्त स्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या शनी मंडळ येथील प्रसिद्ध शनी महाराज मंदिरात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अभिषेक करत विशेष पूजा केली. गेल्या काही दिवसांपासून विरोधकांकडून सातत्याने होणाऱ्या आरोपांच्या साडेसातीतून मुक्ती मिळावी आणि राजकीय संकट दूर व्हावे यासाठी त्यांनी शनी महाराजांची प्रार्थना केली. शनिवारच्या दिवशी पूजा केल्याने इडापिडा दूर होते आणि कार्यसिद्धी होते अशी भावना भाविकांमध्ये असून मंत्री कोकाटेंच्या या पूजेला या श्रद्धेने विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. पूजेनंतर मंत्री कोकाटे यांनी सांगितले की शनी महाराजांच्या कृपेने विरोधकांच्या निराधार आरोपांपासून सुटका होईल आणि जनतेच्या सेवेसाठी अधिक चांगले कार्य करण्याची ऊर्जा मिळेल.
नंदुरबारला हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे. सन्माननीय प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेल्या आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा प्रकारची त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे.
नंदुरबार जिल्ह्याचा दौरा करत असताना त्यांनी स्थानिक प्रशासकीय यंत्रणेशी संवाद साधत विविध विकास कामांचा आढावा घेतला. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.